वंदना महादेव चौगुले. आपले प्राथमिक शिक्षण आपल्या मूळ गावी महूद येथे झाले. पुढे पंढरपूर, सांगोला, इचलकरंजी आणि नाशिक येथे मैत्रिणी, नातेवाईक यांच्याकडे राहून आपण ग्रॅज्युएशन पूर्ण केले. स्वतंत्र व्यवसाय करण्याची प्रबळ इच्छा असल्याने आपण मानसशास्त्र विषयात पुढचे शिक्षण घेऊ शकला नाही. कॉलेज शिक्षण घेताना साडीचे फॉल विकणे, computer training institute, D T P, screen printing, offset printing मध्ये कामाचा अनुभव आपण घेतला होता. पुढे पुणे येथे स्वतःचा व्यवसाय करण्याची प्रबळ इच्छा होती. एका महाविद्यालयाच्या बाहेर मोबाईल रिपेअरिंगचे दुकान आपण चार वर्ष चालवले. नंतर विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार पिझ्झा, बर्गर, फूड जॉईंटही सुरू केले. पिझ्झा बर्गरची स्वतःची रेसिपी तयार केली. स्वतःचा पिझ्झा कॅफे हा ब्रँड तयार झाला. काही वर्षातच पुण्यामध्ये पाच ठिकाणी पिझ्झा कॅफे ही फूड जॉईंट सुरू झाली. ओरिसा आणि बिहारमध्ये ह्यांची फ्रँचायझी पण दिली गेली. कोविडमध्ये स्वतःचे फूड जॉईंट्स बंद झाले, पण फ्रँचायझी अजूनही चालू आहे. पिझ्झा कॅफे चालवत असताना मशिनरी मेंटेनन्सचा अनुभव मिळाला. स्वतःच्या गरजेनुसार मशिनरी तयारही करून घेता आली. फ्रँचायझी देताना फ्रायर, कटर, प्रिपरेशन टेबल स्वतः तयार केल्यामुळे आत्मविश्वास वाढला. मेटल प्रॉडक्ट्स निर्मितीत काही काम करावे असा विचार केला. खेळाची आवड लहानपणापासूनच होती, म्हणून स्पोर्ट्स इक्विपमेंट्स तयार करण्याचा विचार केला. त्यासाठी फॅक्टरीजमध्ये जाऊन तासन तास निरीक्षण करून तेथील कामगार आणि मालकांना विनंती करून प्रक्रिया शिकून घेतल्या. महिला या क्षेत्रात स्वतंत्रपणे काम करू शकते हे पाहून हे काम मुलींचे नाही असे सल्लेही मिळाले, पण आपण जिद्दीने आपले काम सुरू ठेवले. त्यातील आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती आपल्या मित्राकडून घेऊन त्या संदर्भातले प्रशिक्षणही आपण घेतले. सात वर्षाच्या अथक मेहनतीनंतर लार्जर ग्लोबल मॅन्युफॅक्चरिंग येथे प्रॉडक्शन आणि नवले ब्रिज येथे विक्रीचा स्वतंत्र व्यवसाय करत आहात. V N C machine, C N C, plastic moulding, engraving, press machine, drilling, tapping, milling, buffing, assembly अशा सात प्रकारच्या प्रक्रिया करणारी मशिनरी सुरू आहे. तिथे सहा स्त्रिया आणि दोन युवक काम करतात.
भविष्यात ही फॅक्टरी स्त्रियांनीच चालवावी असे आपले प्रयत्न आहेत. या व्यवसायात आपण आईला भागीदार करून घेतले आहे. अनुथम या मुलामुलींच्या मैदाना मैदानी खेळांची आवड निर्माण व्हावी मुलामुलींच्या यासाठी काम करणाऱ्या संस्थेच्या आपण संस्थापक सदस्य आहात. याद्वारे फक्त युवतीच्या क्रिकेट स्पर्धा, मुलींना मैदानी खेळांसाठी प्रोत्साहन देणे आणि त्यासाठी स्पोर्ट्स इक्विपमेंटचे वाटप केले जाते. आपल्या या अथक धडपडीने आपण स्त्रियांसाठी एक नवीन पाय पाऊल वाट घालून दिली आहे आणि यासाठी आपण या सन्मानाच्या मानकरी आहात. आपल्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा.
पुरुषांच्या म्हणण्यापेक्षा हे खरं तर जग काही पुरुषांसाठीच आहे असं कोणी कुठे लिहिलेलं नाही आहे, किंवा ते लिहिलेलं असलं तरी ते आपण मानत नाही. वंदनाताई आहेत, तर वंदनाताईंनी पण अशा पद्धतीचे वेगळं काम आणि सुरू केलेलं आहे. उद्योगच करायचा आहे त्यांच्या जिद्दीने त्या करता आहे, पण हा लढा सोपा नसणार. तर त्याच्यातले एखादी आठवण ज्याच्यात तुम्हाला तुमचा कस दाखवावा लागला हे असं सांगू शकता?
स्पोर्ट्समधलं स्केटिंगच्या क्षेत्रामध्ये मी काम करते फक्त, म्हणजे लहान मुलांचे जे स्केट्स असतात त्याचं मॅन्युफॅक्चरिंगचं आहे. आणि अगोदर मुलं आणि महिला आणि पुरुषांचं दोघांसाठी म्हणून मी चालू केलं हे युनिट. पण एकंदर सगळ्या बघता किंवा पुरुषांच्या ज्या पद्धतीची कामाची पद्धत बघता मग आता मी शेवटी ठरवलं की शेवटी महिलांनाच घेऊन सगळं काम कंप्लीट करायचं, म्हणून आता महिलांचं युनिट चालू केलेलं आहे आणि त्यांच्या थ्रू आता स्पोर्ट्स इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे. भिलारवाडी कात्रजला मॅन्युफॅक्चरिंगचा प्लांट आणि सेलिंगचं आहे ते इथे नांदेड नांदेड सिटीच्या तिथे नवले ब्रिजच्या इथं आहे स्केट्स.
म्हणजे बाई फक्त काय कुठेतरी नोकरी करू करायचीच तिची गरज आहे असं नाही, तर ती स्वतः रोजगार निर्मिती करू शकते आणि इतर स्त्रियांनाही रोजगार उपलब्ध करून देऊ शकते. हे उत्तम उदाहरण आहे.
ज्योत लाविली साऊ वणवा मी पेटवीन, तुझे शिल्प कोरलेस ते मी बोलके करीन. साऊ पेटती मशाल, साऊ आगती जहाल.